विरोधी नगरसेवक आक्रमक! वरोऱ्यात पाणीपुरवठा कामातील अकार्यक्षमता उघड, 14 नगरसेवकांची नगरपरिषदेला तक्रार, आंदोलनाचा इशारा. बातमी warora इथून. नगरपरिषद warora अंतर्गत जलशुद्धीकरण केंद्राजवळील संपवेल पंप हाऊस व तुळाना पंप हाऊस येथे सुरू असलेली नवीन पंप खरेदी व बांधकामाची कामे दीर्घकाळ प्रलंबित राहिल्याने शहरातील पाणीपुरवठा व्यवस्थेवर गंभीर परिणाम झाला आहे. याबाबत विरोधी पक्षाच्या नगरसेवकांनी आक्रमक भूमिका घेत नगराध्यक्षा व मुख्याधिकारी नगरपरिषद warora यांच्याकडे एकत्रित लेखी तक्रार दाखल केली आहे. नगरसेवक तथा भारतीय जनता पार्टी गटनेते अक्षय दिलीप भिवदरे यांच्या नेतृत्वात दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आले आहे की संपवेल पंप हाऊस येथे 50 HP क्षमतेचा नवीन पंप व तुळाना पंप हाऊस येथे 40 HP क्षमतेचा पंप खरेदी करणे, त्यासाठी लागणारे साहित्य वॉटर बॉडीसह फिटिंग करणे, तसेच संपवेल पंपजवळ 2 लाख लिटर क्षमतेचे नवीन पंप हाऊस व स्विच रूम बांधकाम करण्याची कामे संबंधित कंत्राटदारांना मंजूर करण्यात आली होती. मात्र ठरवलेल्या मुदतीत ही कामे पूर्ण करण्याऐवजी ती अपूर्ण ठेवण्यात आली आहेत. या निष्काळजीपणामुळे शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत झाला असून नागरिकांना वारंवार पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. अपूर्ण कामांमुळे सार्वजनिक निधीचा योग्य उपयोग होत नाही, तसेच नगरपरिषदेची प्रतिमा मलिन होत आहे, असे नगरसेवकांनी आपल्या तक्रारीत नमूद केले आहे. सदर प्रकरणाची तात्काळ सखोल चौकशी करून संबंधित कंत्राटदारांवर कठोर कारवाई करण्यात यावी, सदर निविदा रद्द करून नवीन फेरनिविदा काढण्यात यावी, तसेच नियमानुसार विलंबाबाबत दंडात्मक कारवाई न झाल्यास आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही नगरसेवकांनी दिला आहे. या तक्रारीमुळे नगरपरिषद प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून प्रशासन आता कोणती भूमिका घेते याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. निवेदन देताना नगरसेवकांसोबत भारतीय जनता पार्टी गटनेते अक्षय भिवदरे, शिवसेना शिंदे गट गटनेते खेमराज कुरेकार, नगरसेवक कुणाल रुयारकर, नगरसेवक प्रवीण चिमुरकर, नगरसेवक संतोष पवार, स्वीकृत नगरसेवक शंभूनाथ वरघणे, नगरसेविका नुपूर तेला, लता हिवरकर, लीना गायनेवार, नलिनी आत्राम, वर्षा पिसाळ, मनीषा दानव व आशा आसेकर उपस्थित होत्या.
मुरकर, नगरसेवक, प्रभाग क्रमांक 13. मी या याच्यातला नगरसेवक म्हणून एक सकाळी एक बघायला आलो होतो फक्त की हा संप बनत आहे आणि त्याच्यावरच्या काल ह्या याच्यावर स्लॅब पडलेला आहे. मी जेव्हा बघितलं की हा संप जो असतो तो पूर्ण पाण्याची प्रोसेस झाल्यानंतर पाणी इथं स्वच्छ पाणी आपण स्टोअर करतो इथं. पण जर तो संपच लीक असेल तर आपण स्वच्छ केलेलं पाणी जर या संपात येत असेल तर मग त्या स्वच्छ करण्याचा काही फायदा नाही आहे.
तर मग आपल्याला तिथं त्याची संप जो बनवला आहे ना, त्याच्या खाली वॉटरप्रूफिंग केली आहे ना, त्याला वॉटरप्रूफिंग करून चेक केला गेलेला आहे की तो लीक आहे की नाही आहे. लीक असेल तर त्याला ग्राउटिंग नाही आहे आणि भरपूर काही हनीकॉम्ब आहे, तर ते कोणत्या टाईपनं काम होत आहे. आणि हे जे लोकांच्या जीवनाशी खेळाचा कोणालाही अधिकार नाही आहे. मी एक माजी सेवक पण आहे आणि आता नगरसेवक पण झालेलो आहे. याचा मला तीव्र विरोध करत आहो आणि त्याच ह्याच्यातून मी तुम्हाला तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवतो की हे काम मी होऊ देणार नाही. याच्यासाठी मी तीव्र आंदोलन करणार आहो. जय हिंद, जय maharashtra.
ज्या कंपनीच्या ठेकेदारामुळे तो 4 वर्षाचा बालक मरण पावला, त्याच कंपनीला हे काम दिलेलं आहे. या कंपनीचे 9 महिने पूर्ण होऊनही हे काम पूर्णत्वास आले नाही व तिथे विना कायदेशीर काम तो करत आहे. तरी त्याला ना नोटीस दिला, ना काही दिली, ना कारवाई केली. त्यामुळे आम्ही मुख्याधिकारी आणि नगराध्यक्ष मॅडम यांना निवेदन दिलेले आहे की त्यांना नोटीस देऊन ते काम पूर्णत्वास करा किंवा त्याच्यावर रिटेंडरिंग करा.
23/1/2026ला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तसेच नगराध्यक्ष मॅडम यांना आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनाचे नगरसेवक, विरोधी पक्षातले नगर परिषद अंतर्गत जलशुद्धीकरण केंद्राजवळील संपवेल पंप हाऊस, तुवाना पंप हाऊस येथे नवीन पंप खरेदी तसेच संपवेल पंपजवळ नवीन पंप हाऊस स्विच रूम तयार करण्याची कामे ठेकेदाराकडून अपूर्ण ठेवलेली आहे. पुष्कळ दिवसापासून हे काम पेंडिंग आहे. वारंवार निवेदन दिले, वारंवार सूचना केली. ठेकेदाराला सन्माननीय जुने नगरसेवक भिवधरेजी यांनी सुद्धा निवेदन दिले, त्यांना सूचना केली, पण अजूनपर्यंत त्यांचं काम पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे आम्ही हे काम त्वरित पूर्ण करण्याकरता माननीय नगराध्यक्ष मॅडम तसेच मुख्याधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले.